नमस्कार. सूर्यग्रहाचा राजा ठराविक काळानंतर राशी बदलतो आणि त्यांच्या राशीतील बदलताचा प्रत्येक राशीच्या लोकांवर कोणता ना कोणता प्रकारे परिणाम होतोच. राशीप्रमाणे सूर्य देखील वेळोवेळी नक्षत्र बदलतो. सूर्याचे नक्षत्र बदलल्याने 12 राशींच्या जीवनावर कोणत्या ना कोणत्या प्रकारे परिणाम होतो. ग्रहांचा राजा सूर्य 11 मे रोजी सकाळी 7:13 वाजता स्वतःच्या कृतिका नक्षत्रात प्रवेश करणार आहे, जिथे ते 25 मे रोजी पहाटे 3:27 पर्यंत मुक्काम करतील. यानंतर ते रोहिणी नक्षत्रात प्रवेश करेल. सूर्य स्वतःच्या राशीत प्रवेश करत असल्यामुळे काही राशींच्या लोकांना मोठा फायदाही होऊ शकतो. चला जाणून घेऊया, सूर्य कृतिका नक्षत्रात गेल्याने कोणत्या राशींना विशेष लाभ होईल. कृतिका नक्षत्र 27 नक्षत्रापैकी तिसरा नक्षत्र मानले जाते. हे नक्षत्र अत्यंत शुभ मानले जाते, विशेषतः महिलांसाठी. चला जाणून घेऊया, या नक्षत्रामध्ये सूर्याने प्रवेश केल्याने कोणत्या राशींच्या लोकांसाठी चांगले ठरू शकते. कर्क. कर्क राशींच्या लोकांसाठी सूर्य कृतिका नक्षत्रामध्ये जाणे फायदेशीर ठरू शकते. दीर्घकाळापासून अडकलेले काम पूर्ण होऊ शकतात. करिअरमध्ये क्षेत्रात यशासह आणि वाढीसह संधी मिळू शकतात. कुटुंबासह चांगले वेळ घालवाल. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाची प्रशंसा होऊ शकते. वरिष्ठ अधिकारी तुमच्या अनुकूल होऊ शकतात. अशाच परिस्थितीत तुम्ही तुमचे ध्येय साध्य करण्याचे यशस्वी होऊ शकता. व्यवसायातही प्रगती दिसून येईल. व्यवसायात कोणताही करार किंवा प्रलंबित असल्यास त्यात अत्यंत यश मिळू शकते. यासोबत आर्थिक स्थिती चांगली राहणार आहे. तुमच्या जीवनावर खूप सकारात्मक प्रभाव पडू शकतो. तुमच्या मेहनतीचे फळ या काळात दिसून येईल. समाजात मान सन्मान वाढेल. कन्या. या राशींच्या लोकांसाठी सूर्याचे स्वतःच्या राशीत जाणे फायदेशीर ठरू शकते. नोकरदार लोकांना बरेच फायदेही मिळू शकतात. तुमच्या मेहनतीचे आणि फळ तुम्हाला कामाच्या ठिकाणीच नक्की मिळेल. तुमचे वरिष्ठ तुमच्या कामाची प्रशंसा करतील. यास तुम्हाला काही मोठी जबाबदारी दिली जाऊ शकते. तुम्हाला पूर्ण भाग्य मिळेल. यासह तुम्हाला ज्या संघर्षाचा सामना करावा लागेल त्यातून तुम्हाला थोडा दिलासाही मिळू शकेल. यासोबत तुम्ही तुमच्या बुद्धिमत्ता, कौशल्य आणि संभाषणातून प्रमोशन मिळवू शकतात. तुमच्या अध्यात्माकडे काल अधिक कल असेल. अशा स्थितीत तुम्हाला शांतता आणि शांती मिळू शकते. कुटुंब किंवा मित्रांसह धार्मिक स्थळाला भेट देण्याची योजना आखू शकता आणि समाजासाठी तुम्ही करत असलेल्या प्रयत्नामुळे तुमचा आदर वाढेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अनुकूल आहे. तुम्ही परदेशातील कोणत्याही संस्थेत सहभागी होण्याचा विचार करत असाल तर हा काळ अनुकूल ठरू शकतो. धनुराशी. या राशीच्या लोकांसाठी सूर्याच्या कृत्तिका नक्षत्रात भ्रमण लाभदायक ठरू शकते. या राशीच्या लोकांच्या अध्यात्माकडे जास्त कल असेल. यास तुमचे फिटनेससोबत थोडे सावध राहू शकता. तुमचा आत्मविश्वास वाढेल. याच्या मदतीने तुम्ही तुमच्या शत्रूवर आणि प्रतिस्पर्धीवर वर्चस्व गाजवू शकता. आरोग्य चांगले राहील. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ अनुकूल आहे. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे कौतुक होईल. यासह तुम्हाला प्रमोशन किंवा बोनसही मिळू शकतो. याच तुमच्या सहकार्यापासून थोडे सुरक्षित राहा, ते अयशस्वी होतील. तुमचे नुकसान करण्याची योजना अयशस्वी होऊ शकते. याद्वारे नवीन नोकरीचा शोध पूर्ण होऊ शकतो. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.